ठिबक व तुषार सिंचन ऐंशी टक्के अनुदान महाडीबीटीवर अर्ज कसा करायचा आहे आज आपण शिकणार आहोत. त्यासाठी गुगलवर जाऊन महाडीबीटी फार्मर सर्च करायचे. सर्च केल्यानंतर फार्मर स्कीमवर क्लिक करून साईट ओपन होईल. साईट ओपन झाल्यानंतर अर्जदार लॉग इन येथे क्लिक करायचे. येथे क्लिक केल्यानंतर इथं बरंच काही येईल, ते ओके ओके करायचे आणि इथे आपल्याला फार्मर I D हे इथे लागणार आहे आणि आपल्याकडे फार्मर I D असेल तर इथे फार्मर I D number आपला टाकायचा आहे आणि ओ टी पी पाठवा म्हणून इथे क्लिक करायचे. आपल्या रजिस्टर मोबाईल नंबरवर एक सहा अंकी ओ टी पी येईल, तो ओ टी पी आपण इथे टाकायचा आहे. ओ टी पी टाकल्यानंतर येथे आपल्याला भरपूर ऑप्शन येणार आहेत. त्यामध्ये आपल्याला कृषी यांत्रिकीकरण, सिंचन साधने व सुविधा असे भरपूर काही ऑप्शन आहेत. त्यात आपल्याला सिंचन साधने व सुविधा इथे क्लिक करायचे. इथं तालुका, गाव वगैरे सर्व काही ऑलरेडी येणार आहे. मुख्य घटकमध्ये सिंचन साधने आणि सुविधा, बाबमध्ये ठिबक सिंचन आणि उपघटकमध्ये इनलाईन प्रणाली येथे क्लिक करायचे. आपल्याला पिकामधील अंतर किती आहे ते निवडायचे आहे. कमीत कमी अंतर निवडलं तर आपल्याला जास्त सबसिडी मिळू शकते, त्यामुळे आपण कमीत कमी अंतर निवडायचे. इथे आपल्याला किती क्षेत्राला ठिबक सिंचन करायचे ते आपण इथे हेक्टर आणि गुंठे टाकायचे. मी पहिल्यांदा फॉर्म भरलेला आहे, खाली पाहू शकता आपण. हा फक्त डेमोसाठी तुम्हाला दाखवत आहे. ओके ओके करायचे आणि घटकांसाठी अर्ज करा येथे क्लिक करायचे आणि आपला अर्ज हा सादर. लाईक आणि सबस्क्राईब करा.